नमस्कार मंडळी, गरुडझेप या कथाविश्वात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कथा जाऊबाई जोरात भाग दोन. रिया आणि वैभवचं लग्न कोर्ट मॅरेज झालं होतं. आता पुढे पाहूया. रिया आणि वैभव दोघेही कोर्ट मॅरेज करून घरी आले होते. दोघांना दारात बघताच संगीताचा रागाचा पारा खूप चढलेला होता. वैभवचा पान उतारा ती दारातच करते. रियाकडेही ती रागाचा कटाक्ष कटाक्ष टाकते. रिया सासूकडे बघून काहीच प्रतिक्रिया देत नाही. संगीता त्यांना आतही घेत नाही. ती तशीच रागाने तिच्या रूममध्ये निघून जाते. गीता दोघांचं औक्षण करून दोघांना रीतिरिवाजाप्रमाणे आत घेते. गीताचा स्वभाव रियाला खूप आवडतो. त्या चांगल्या मैत्रिणीही होतात. दुसऱ्या दिवशी सासू आणि नंदेची हॉलमध्ये बसून काहीतरी कुजबूज चाललेली होती. सासू सकाळी जोरात गीताला हाक देत होती. अगं ए बाई, चहा झाला का? लवकर आण. गीता, हो झाला आहे, आले लगेच, गीता म्हणाली. रिया किचनमध्ये आली आणि तिने गीताच्या हातातील चहा खाली ठेवला आणि म्हणाली, आजपासून सर्वांनी मिळून काम करायचं. त्यामुळे एकावरच कामाचा भार येणार नाही. संगीताने बाहेरूनच ऐकून लगेच म्हणाली, बघा एक दिवस येऊन झालं नाही ही शिकवायला लागली सगळ्यांना. तू कोण सांगणारी? हे घर माझं आहे, त्यामुळे मी जे म्हणेल तेच तुम्हाला करावे लागेल. रिया, सासूबाई बरोबर आहे तुमचं, पण मी या घरची सून आहे. जेवढा अधिकार तुमचा आहे तेवढाच अधिकार माझाही आहे या घरावर. रिया साक्षीलाही बोलते, ताई तुम्ही पण घरातील काम करायचे, कारण सगळ्यांनी काम मिळून केली तर एकावरच लोड येणार नाही. काय अवस्था केली आहे तुम्ही दोघींनी गीताची. त्यांच्या शांत स्वभावाचा तुम्ही पुरेपूर फायदा घेतलाय. गीताताई तुम्ही माझ्याबरोबर चला, मला तुमच्याशी बोलायचं आहे, रिया गीताला म्हणाली. गीता रियाच्या रूममध्ये गेली. ताई तुम्ही का सहन करता यांना? किती त्रास देतात त्या तुम्हाला. तुमचा साधा स्वभाव बदला, नाही तर सगळेच तुमचा फायदा घेतील. तुम्ही आधी स्वतःचं करिअर करा, स्वतःच्या पायावर उभं राहा, जेणेकरून तुम्हाला आत्मविश्वास येईल. तो तुमच्याकडे नाहीये. गीता, रिया मला केकचा छोटासा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर तू मला मदत करशील का? माझ्या खूप दिवसापासून हे मनात आहे, पण घरात कोणीच मदत करणारं नाही. तू करशील मला मदत? रिया, गीताताई नक्कीच तुम्हाला मी मदत करेन, तुम्ही काळजी करू नका. आता नक्कीच काहीतरी आयुष्यात होणार याची खात्री गीताला पटते. आज सकाळीच साक्षी माहेर सोडून सासरी चाललेली होती. इथे खूप काम करावं लागते. माझ्या सासूबाई मला खूप काम करू लागतात. मी नवऱ्याचे जाऊन पाय धरेन, माफी मागेन. साक्षी सासरी निघून जाते. एक दिवस माहेरी काम करावं लागलं की साक्षीने घरातून पाय काढलेला असतो. यावेळी तिला सासर प्रिय वाटतं, कारण आधी गीता सगळं हातात देत असते.
गीताने रियाच्या मदतीने व्यवसाय छान प्रकारे उभा केलेला असतो. ती स्वावलंबी आयुष्य जगत असते. एक दिवस संगीता खूप आजारी पडते तेव्हा दोघीही सुना खूप छान संगीताची काळजी घेतात. तेव्हा संगीताचे डोळे उघडतात, कारण तिला श्रीमंती बघून सुनांनी लग्न केले असं वाटत असे. पैसा म्हणजे सर्वस्व नाही, त्याबरोबरील माणुसकी असणे खूप गरजेचं आहे. संगीताच्या डोळ्यावरील पैशाची धुंदी उतरते. एवढं वाईट वागूनही दोन्ही सुनांनी केलेली काळजी, सेवा बघून तिच्या वागण्याचा तिला पश्चाताप होत होता. शेवटी त्या दोघींचीही ती माफी मागते. दोघींच्या गळ्यात पडून रडते. दोघींनाही सासूमध्ये झालेला बदल पाहून खूप बरं वाटतं. गीता आज जाचातून मुक्त होतेच, त्याबरोबर ती स्वावलंबी आयुष्य रियामुळे जगते. स्त्री ही दुसऱ्या स्त्रीची शत्रू न राहता एक चांगली मैत्रीण झाली तर कित्येक भांडणं जाच एका क्षणात मिटतील. माणसाचा खरा धर्म माणुसकी आहे. आज पैसा जपला जातो आणि माणसं वापरली जातात. पैसा सर्वस्व नाही, तुमची कर्म पण खूप महत्त्वाचे आहे, कारण त्याचं फळ तुम्हाला इथेच भोगावं लागतं. त्यामुळे पैशाची धुंदी डोळ्यावर न आलेलीच बरी, कारण ती उतरायला वेळ लागत नाही. पैशाने श्रीमंत असणारा व्यक्ती तेवढाच मनानेही श्रीमंत असावा, जेणेकरून इतरांच्या समस्याही तो सोडवू शकतो. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथाबरोबर पुन्हा भेटत राहील. मला फॉलो करायला विसरू नका. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.